हडपसरचं सीझन मॉल तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर ना मुंडवा ब्रिज लागतो आणि त्या ब्रिजच्या साईडला खूप मोठं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये सध्या हे झू आलेलं आहे. हे झू 1 ते 1.5 महिना तिथेच आहे. तर तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर तुमच्यासाठी ही पर्वणीच आहे आणि माझ्यासाठी तर हा अनुभव असा अविस्मरणीय असा होता. तर तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत नक्की पाहायला जा. खूप छान बेस्ट असं हे झू आहे आणि पाहायला फारच मज्जा येते. तर नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. एकाच व्लॉगमध्ये ना पूर्ण झू दाखवणं शक्य नव्हतं, खूप मोठा व्लॉग झाला असता आणि एवढा टाईम कोणाकडे नसतो. त्याच्यामुळे ना मी व्लॉग 1 आणि व्लॉग 2 असं बनवलेलं आहे. तर व्लॉग 1मध्ये ना बर्ड्सच्या वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतात. पहा, लव बर्ड्स आहेत, पिजन आहेत, नंतर रॅबिट आहे. तर तो पण भाग तुम्ही नक्की पहा. आणि आता हा व्लॉग 2 आहे, तर व्लॉग 2 आपण आता कंटिन्यू करूया. तर हे पहा, हे गोल्डन कलरचे फिश इतके अट्रॅक्टिव्ह दिसत होते आणि त्यांच्यावरती ना एक वेगळीच शाईन होती. खूप सारे होते आणि ते एकामेकाच्या पाठीमागे असे पहा फिरत होते स्वच्छंदपणे आणि त्यांना पाहून फार छान वाटत होतं. असं वाटत होतं त्यांच्याकडे पाहतच राहावं. आणि त्याच्यानंतर काय झालं, अभंग आदर्श आणि आदर्शचे बाबा पुढच्या लाईनमध्ये गेलेले होते आणि मी चुकलेच. मी त्यांना माझ्या पाठीमागेच बघितलं की मला वाटलं ते माझ्या पाठीमागेच आलेले आहेत, पण नव्हते, ते पुढच्या लाईनला गेलेले होते. आणि हे अशा लाईन बनवलेल्या होत्या पहा, आणि ह्या लाईनमध्ये असे पुढं पुढं चालत चालत ना असंच बाहेर निघायचं होतं, असं होतं तिथे. चला तर मग फ्रेंड, खरी मजा दाखवते तुम्हाला. तर वरती कमान होती पूर्ण आणि खाली मोठे मोठे फिश टँक होते आणि आता त्याच्यावरून चालायचं होतं. खाली त्याच्यामध्ये लाईट पण होती, फिश पण सोडलेले होते.
सावकाश.
तर हे पहा आता सर्वांच्या रिॲक्शन बघा याच्यावरून चालताना.
सावकाश.
नहीं गिरेगा ना, नहीं गिरेगा, आजा, नहीं गिरेगा, नहीं गिरेगा, आजा.
आता हे पहा, हे बघा कसे आता सिल्वर कलरचे फिश छान छान दिसत आहेत. तर ना हे आकाराने थोडेसे मोठे होते आणि यांच्यावर पण ना एक वेगळीच शाईन होती आणि त्यांचे डोळे बघा कसे दिसत आहेत. असं वाटत होतं त्यांना हातातच उचलून घ्यावं आणि खूप सारे होते हे पहा. हे पहा फ्रेंड्स, तर पाठीमागचा टोटली व्ह्यू असा दिसत होता. तर खूप भारी एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. तर आता फिश डिपार्टमेंट संपलेला आहे. आता याच्या पुढे यात्रा सुरू होते आणि यात्रेमध्ये ना मुलांसाठी खूप छान छान अशा वेगवेगळ्या खेळणी होत्या, कुर्ती होत्या, जीन्सवरचे टॉप होते, त्याच्यानंतर असे भांडे पण होते पहा वेगवेगळे, बांगड्या होत्या. बांगड्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी होती. त्याच्यामधले हे गोट पहा मी घेतले 100 रुपीजला आणि खूप छान दिसत होते, जरा वेगळे दिसले, त्याच्यावरती शाईन पण होती. आणि एक अभंगसाठी काही पुस्तकं घेतलेली आहेत. तर हे दादा पहा स्केच पेनने लिहित होते आणि ओल्या कपड्याने पुसत होते. हे जरा वेगळं वाटलं, त्याच्यामुळे इथं बुक्स घेतले अभंगला थोडेसे. खरी यात्रा तर इकडे पुढे होती. तर खूप काही काही आलेलं होतं यात्रेमध्ये. मोठा पाळणा दिसत होता, त्याच्यानंतर लहान मुलांची बरीचशी खेळणी होती. तर हे छोटी शिप होती आणि ती पाण्यामध्ये हे पहा अशी हँडलने चालवायची होती. ते अभंगला जरा हे युनिक वाटलं, तो बसायचं म्हटला. तर हे 60 रुपीजला होतं पहा. तर तो बसला, त्याला इतकं भारी वाटत होतं. तर खूप सारं पाणी होतं आणि त्याच्यामध्ये छोटीशी शिप अशी छान वाटत होतं. <laughs> माझ्याकडे बघून हसत होता, त्याला आवडलं, त्याने खूप एन्जॉय केलं. काय माहीत आदर्शला ना लहानपणापासून गाड्यांचं खूप वेड आहे आणि आजही तो आवाजावरून ओळखतो की JCB आहे का ट्रॅक्टर आहे का टँकर आहे. तर त्यामुळे तो म्हणला मला ट्रॅक्टरमध्ये बसायचं आहे, मग त्याला ट्रॅक्टरमध्ये बसवलं. तर हे पहा कशी स्टेअरिंग फिरवत आहे गोल गोल. तर त्याला असं गाडीमध्ये बसवून असं स्टेअरिंग फिरवायला फार भारी वाटतं. त्याने तो एक्सपिरियन्स घेतला. आणि आता यात्रेत फिरून फिरून सर्वांना एवढी जास्त भूक लागलेली, तर आम्ही तिथे पाहिलं तर एवढं काही असं चांगलं खाण्यासारखं आम्हाला काही दिसलं नाही. त्याच्यामुळे पुढे आम्ही इकडं सासवड रोडवरती आलो दालचिनी हॉटेलमध्ये. तर खूप छान प्रशस्त असं फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि आता सध्या नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे डेकोरेशन पण असं खूप छान केलेलं होतं. हे पहा दिसत आहे. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर आम्ही जेवण ऑर्डर केलं.
आणि गर्दी होती त्याच्यामुळे थोडा वेळ लागला, 10-15 मिनटं तर लागतातच. तर सुरुवातीला स्टार्टरमध्ये आता सगळीकडेच असतं पापड, तर दोघांनाही फार आवडतो. दोघांनी आम्ही सगळ्यांनी स्टार्टरमध्ये पापड घेतला आणि जेवण येतच होतं. तर जेवणामध्ये पनीर टिक्का आणि वीट रोटी आणि हे पण मागवलेलं होतं, गार्लिक नान. तर असं सगळं आणि त्याच्यासोबत होतं कांदा, लोणचं आणि लिंबू पण होतं. तर असं सगळं जेवण सर्व केलं. सगळ्यांना खूप भूक लागलेली होती आणि पोट भरून सगळ्यांनी खाल्लं. घरी सासूबाईसाठी पार्सल घेतलं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.